समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Gangavesh तालिमीचा तुफानी पैलवान सिकंदर शेख यांनी उत्तर भारतातील अनेक तगड्या मल्लांना पराभवाचे पाणी पाजले. तो उत्तर भारतात येऊ नये यासाठी जाणीवपूर्वक काही लोकांनी सिकंदरला खोट्या केसेसमध्ये गुंतवलं, असं मत हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. सिकंदर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला मुलगा आहे. महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांनी त्याच्यावर खूप प्रेम केलेलं आहे. लोकांच्या प्रेमामुळे सिकंदर आज महाराष्ट्रातच नव्हे तर देशातल्या कुस्ती शौकीनांच्या गळ्यातील ताईत बनला. खास करून त्याने उत्तर भारतातील अनेक तगड्या मल्लांना उत्तर भारतात जाऊन पराभवाचे पाणी पाजले. दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेशमधील अनेक मल्लांना त्याने पराभूत केले. दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला पराभूत करून महाराष्ट्र केसरी किताब तर जिंकलाच. दोन हजार चोवीस साली हिमाचल प्रदेशातील बग्गा पैलवानला पराभूत करून रुस्तुम ए हिंद हा किताब जिंकला. दोन हजार अठरा सालापासून तो दरवर्षी पंजाब येथे सराव करण्यासाठी जातो आणि तिथेच कुस्त्या करीत असतो. उत्तर भारतातील अनेक मल्लांना त्याने चारी मुंडे चित केले आहे. कुस्ती स्पर्धेमध्ये त्याच्यावर लाखो रुपयांचे बक्षिसांचा वर्षाव होत असतो. दर वर्षाकाठी तो चार ते पाच कोटी रुपये कुस्तीतून घाम गाळून कमवतो. चुकीच्या मार्गाने जाऊन त्याला पैसे कमवण्याची आवश्यकता काय आहे, असा सवाल वेताळ यांनी उपस्थित केला. महाराष्ट्रातला एक मल्ल उत्तर भारतात येऊन आव्हान देतो हे काही जणांना रुचले नाही. दिवसेंदिवस त्याची वाढती लोकप्रियता सहन होत नसल्यानेच काही नतदृष्ट लोकांनी षड्यंत्र रचून सिकंदरला या खोट्या केसेसमध्ये अडकवले. माझ्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. एक सामान्य कुटुंबातला मुलगा निश्चितपणे या सर्व षड्यंत्रातून सही सलामत बाहेर येईल, असा विश्वास वेताळ यांनी व्यक्त केला. वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक जिंकल्यामुळे सिकंदर सेना दलात भरती झाला होता. त्याला शस्त्रास्त्र वापरण्याचे पूर्ण ज्ञान आहे, त्यामुळे तो अशा चुकीच्या मार्गाला जाणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. महाराष्ट्रातील एका तगड्या मल्लावर अन्याय होत आहे हे आपणास पटत नाही, त्यामुळेच मी याविरुद्ध आवाज उठवला. याबाबत सरकारने लक्ष देऊन सिकंदरचे करिअर वाचवले पाहिजे असं मत वेताळ यांनी मांडलं.
कराड शहरामध्ये सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता अवैध शस्त्रासह आमचा पैलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली. सिकंदर शेखला हा देशातील सर्वात मोठा सिकंदर शेख पैलवान आहे. दोन हजार तेवीसला तो महाराष्ट्र केसरी आहे, दोन हजार चोवीसला तो रुस्तुमी हिंद केसरी आहे. आणि सिकंदर शेख वर्षाला चार ते पाच कोटी रुपये ह्या कुस्तीतून त्याला मिळतात. आज तिथल्या पोलिसांनी त्याला अटक कशासाठी केली की तो शस्त्र विकतोय म्हणून कुठल्या तरी गुजर टोळीशी त्याचा संबंध दावलेला आहे. मला या प्रेसच्या माध्यमातून सर्व या आपल्या महाराष्ट्रातील जे सिकंदर शेखला ओळखत नसतील, या देशातील लोक जे ओळखत नसतील त्यांना मी सांगू इच्छितो की सिकंदर शेख हा माझ्यापाशी लहानाचा मोठा झाला आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये मी होतो तिथंच सिकंदर शेख होता आणि सिकंदर शेख हा आर्मीमध्ये हवालदार या पदावरती होता. दोन ते तीन वर्ष त्यानं हवालदार या पद भोगलेलं आहे. त्यामुळे त्याला कायदा काय असतो, शस्त्र काय असतं ही तो परिपूर्ण त्यात ज्ञान आहे. आणि सिकंदर शेखच्या जन्मापासून ती आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत त्याच्यावरती कुठेही गुन्हा दाखल नाही. सिकंदर शेख हिंद केसरी स्पर्धेला सातारा येथे खेळणार होता आणि वारंवार दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तेथील जे उत्तर भारतातील जे पैलवान आहेत त्यांचे एकच सिकंदरला मागणी होती की तुम्ही पंजाबला, हरियाणाला आणि हिमाचलला कुस्त्याला येऊ नका. बऱ्याच वेळा त्यांना ठार मारण्याची धमकी दिली, बऱ्याच वेळा सिकंदर बरोबर त्यांनी वाद सुद्धा गाठला, परंतु तिथं बराच सपोर्ट सिकंदरला असल्यामुळे सिकंदर तिथं वर्षाला कुस्त्याला जायचा. हा कुस्त्याचा सीझन जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळात तिथं असतो. आपला महाराष्ट्रातला मे महिना संपल्यानंतर तिथं कुस्त्या चालू होतात. आता त्याच्या गुडघ्याला लागल्यामुळं तो एका जिममध्ये फि फिजिओथेरपी करण्यासाठी तिथं जात होता आणि तिथं त्याला ट्रॅप लावून गुन्हेगारी टोळीतील लोकांनी त्याबरोबर मैत्री केली आणि त्याच्या गाडीमध्ये शस्त्र ठेवली आणि ताबडतोब पोलिसांनी त्याची गाडी रस्त्यात अडवून त्याला या या गोष्टीमध्ये अडकवले. कारण सिकंदर शेख जर एवढी मोठी रक्कम वर्षाला एका एका कुस्तीला सिकंदरला तीन ते साडेतीन लाख रुपये मिळतात. सिकंदर हारू किंवा जिंकू, सिकंदरची पोस्टरवरती कुस्ती आली की त्याला दोन लाखापासून साडेतीन पाच लाखापर्यंत बारा लाखापर्यंत पैसे मिळतात. कारण फॉर्च्युनर गाडी, थार गाडी, ट्रॅक्टर, तुम्हाला सांगतो ह्या सर्व गाड्या, आल्टो गाडी, सर्व गाड्या त्या कुस्तीवरती प्राईज म्हणून लावलेल्या असतात पंजाबमध्ये. मग त्याला शस्त्र विकायचा काय गरज आहे? कारण हा पैलवान जसं करिअर बाद झाला नाही पाहिजे. पाठीमागच्या काळात जर आपण गेलो तर नरसिंग यादव नावाचा खूप मोठे पैलवान होते. ऑलिम्पिकच्या ट्रायलच्या वेळेला त्याच्या जेवणामध्ये औषध टाकण्यात आलं आणि त्याला डोपिंग चाचणी लगेच दुसऱ्या दिवशी घेण्यात आली त्याची. राहुल आवारेवरती अन्याय झाला. उत्तर भारतातील पैलवानांच्या कडून हा वारंवार महाराष्ट्रातील पैलवान जो टॉपचा पैलवान आहे त्याच्यावरती असाच अन्याय होऊन त्याला अडकवण्यात येतं. आता ही फक्त पद्धत वेगळी वापरली आहे.
पण हा सिकंदरवरती हा ट्रॅपच आहे, कारण त्याला पैशाची गरज नाही, प्रसिद्धीची गरज नाही, तो कधीही वादविवाद आजपर्यंत नाही. अशा व्यक्तीलाही अडकवलेला आहे. आम्ही सर्व कुस्ती क्षेत्रातील लोक, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार असतील, आमचे पैलवान केंद्रीय मंत्री आहेत मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे दोन दिवसात आणि सिकंदर ला नि चौकशी करून त्याला बाहेर काढण्यासाठी मदत महाराष्ट्रातील पैलवान करतील. हा लढा संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवान उभारतील, कारण याच्या आधी सुद्धा नरसिंग यादवाचं करिअर असंच बाद झालं, राहुल आवारेचं करिअर असंच बाद झालं, आज ह्यो तिसरा पैलवान आहे. काका पवारांचं पण करिअर असंच बाद झालं पूर्वीच्या काळात. हा चौथा पैलवान महाराष्ट्रातला आहे की ज्याला करिअर बाद करण्यासाठी हा ट्रॅप लावला आहे. कारण उद्या त्याला पंजाब आणि हरियाणामध्ये कुस्ती खेळू नये म्हणून पोलीस सुद्धा बॅन करू शकतात की तू तिकडे कुस्त्याला येऊ नकोस, तडीपारीची नोटीस निघू शकते. हा सगळं षडयंत्राचा डाव आहे, समजून घ्या. त्याला पैशाची कमी नाही, सिकंदर शेखकडे भरपूर पैसे आहेत. आता कुस्ती क्षेत्रात सगळ्यात श्रीमंत पैलवान म्हणून सिकंदर शेख आहे. त्यामुळे हा ट्रॅप आहे हे सर्वांनी समजलं पाहिजे.
प्रतिनिधी गणेश घारगे, फिरोज मुलानी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.